नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
भक्ती केली वाया गेली, भक्ती केली वाया गेली न बसून करतो काय, बसून करतो काय? मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय, मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय. भक्ती केली वाया गेली न बसून करतो काय? मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय, मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय. तेलाऱ्याने तेल काढले पिपे भरले चार, तेलाऱ्याने तेल काढले पिपे भरले चार. मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय, मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय. भक्ती केली वाया गेली, भक्ती केली वाया गेली न बसून करतो काय, बसून करतो काय? मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय, मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय. काशी केली मथुरा केली, काशी केली मथुरा केली, तीर्थ केले चार, तीर्थ केले चार. मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय. भक्ती केली वाया गेली न भक्ती केली वाया गेली, बसून करतो काय? मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय. सगळे सोयरे भाऊ बंध, सगळे सोयरे भाऊ बंध, व्यर्थ माया जाल, व्यर्थ माया जाल. मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय. भक्ती केली वाया गेली, भक्ती केली वाया गेली, बसून करतो काय? मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय. तुकाराम सांगून गेले, तुकाराम सांगून गेले, अंतर आत्मा शोधून पाय, अंतरात्मा शोधून पाय. मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय, मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय. भक्ती केली वाया गेली, भक्ती केली वाया गेली, बसून करतो काय? मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय, मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय.